हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आपले आता गणपतीचे सगळे ब्लॉग सुरू आहेत. अजूनही मी माझ्या माहेरी आहे. आता आम्ही जायला निघणार आहोत पेणला, ह्यांच्या मामांकडे जायचं आहे आम्हाला. तर तिकडे सुद्धा बाप्पा आहेत आणि सगळ्यांना पण भेटणार आहोत आम्ही. तर आता अजून इथे आहे बराच वेळ, अजून नाश्ता वगैरे सगळं आमचं व्हायचं आहे. त्याच्यानंतर मग आरती सगळीकडे जायचं आहे, काकांकडे जायचं आहे. परत आमच्या इथे सार्वजनिक गणपती बाप्पा नवतरुण मित्र मंडळाचा असतो, तर तो ह्या वर्षी 75 वर्ष आहे नवतरुण मित्र मंडळाचा, तर तिथंसुद्धा जायचं आहे. तर आता चला, घरातलं सगळं चालूच आहे, यांची गडबड गडबड सुरू आहे, घरात सगळे आहेत. मी तर आराम करते कारण त्यांचंच सगळं चालू आहे. माम्या आहेत, मामा आहेत, परत भावंड आलेत सगळे. रात्रभर आम्ही जागलो, मजा मस्ती सुरू होती. तर हे आमची सगळी गँग. काय रे काय रे, चाललो आम्ही आता. तुम्ही थांबणार आहात विसर्जनापर्यंत? हा नाही, लगेच जाणार?
तो 100 डेज राहायचं बोलतो.
किती 100 दिवस राहायचंय तुला? माझा सर्वात छोटा भाऊ आहे, सर्वात छोटा. आणि खोटा नाही बोलणार, खूप भारी येतो, कारण त्याची एवढी मस्ती नसते. मजा हे ते म्हणजे असं त्रास नाही देत तो कोणाला अजिबात. आणि गुड बॉय आमचा ना स्वतेज, सर्वात छोटा आहे आमच्यात, म्हणजे सगळ्या भावंडांमध्ये सर्वात छोटा आणि सर्वात लाडका आहे तो आमचा.
कुठं लादी ठेवली? नाही, पाटी नाही, सगळं आले ते पुढं.
मिसळ पाव आणले, सगळे खायला बसले आता. आता वीरा, मी येते तुला भरवायला. ओके, हां आले आले.
स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
उभा वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा ब्रह्मादं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माता शेंदूर पाजिरे वरी वरे, दुर्वान फुलांचे तुरे, माझे चित्त हिरे मनोरथ पुरे, देखो निचिंता हरे, गोसावी सुख वासुदेव कबीरे, या मोरयाला स्मरे.
सारे यातना
मंगलमूर्ती मोरया, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
उंदीर मामा की जय.
जय.
आता काही मिसळ झाली ना?
मिसळ खाल्ली आता काय आता पुऱ्या खा.
मिसळ खाल्ल्यावर काय? हा
भाऊजी ते ग्लास ठेवा वर. हो भाऊजी. ए ग्लास उचल ती मशीनवर खाली पडलीत बघ.
नाही घेतलं.
ते ग्लास उचला पण तिथून.
कोण नाही उचल. ए विहान, ती ग्लास पडलीत बघ, ती उचल मशीन.
हा तर ठेवून
या आता कधी याल आता?
आता येऊ. आज विसर्जनाला नाही थांबत आम्ही, निघालो. घरी पण बाप्पा आहेत ना, आणि तसं पण मला आवाज नाही ऐकायला सांगितलं, त्याच्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे. नाही येऊ शकत हा विसर्जनाला. पुढच्या वर्षी असेल मी, तोपर्यंत बाप्पा बरा करेल.
पुढच्या वर्षी तुम्हाला चिकार सुट्टी भेटेल घ्या.
कान बरा करेल बोल बाप्पा. चला, आत्याकडे चालले ना? हा, तुमच्या आत्या, आमची पण आत्या आजीच, आत्या आजी. वियान बाय कर सगळ्यांना.
बाय बच्चा पार्टी.
बच्चा पार्टी बाय.
तुझ्यापेक्षा जास्त पैसे, तुझ्यापेक्षा जास्त पैसे मी कमवतो.
सगळे मामा लोक आहेत तुझे.
350, 170.
काल जिंकलाय, आज जिंकलाय.
गाडी लावली पहिले, थांब मला तिथं एक साईड.
चला
ए इकडे इकडे.
चल इकडे चौकचा महाराजा बाबू, चला. नमस्ते.
नारिकेलफलं समर्पयामि. आता स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला. स्वतःभोवती प्रदक्षिणा घाला. श्री महागणाधिपती नमः. नमस्कारं समर्पयामि. हातामध्ये फूल घ्या. आशीर्वाद.
झालं बाप्पाचं दर्शन आणि खूप छान वाटलं, सगळे भेटले. सगळं शूटमध्ये नाही घेतलं मी, कारण ना तिथं पूजा वगैरे सुरू होती. आणि आता निघालोय काकीच्या इथे गणपती बाप्पा आहे 5 दिवस, तर तिच्या इथे गणपती बाप्पाचे दर्शन घेतो, त्याच्यापुढे पेणला जायला निघतो, कारण ह्यांच्या मामाकडे पण गणपती आहे आणि आम्हाला जायचंच होतं. म्हणजे गेल्या 2 वर्षात आम्ही गेलो नव्हतो. बाप्पा आलो फायनली ना, दरवर्षी येतो न चुकता, आपल्या हक्काचा बाप्पा आहे ना.
फायनली दरवर्षी न चुकता.
सुंदर आहे ग मूर्ती एकदम, स्वामींचा केलाय ना, मस्त वाटतं.
छान आहे ना? हा गेल्या वर्षीच आहे, ठेवला होता फक्त.
फुलं आहेत ना. गणपती बाप्पा मोरया.
तुला पण येऊ यार.
पूजा मावशीकडे बघ कायमचा गणपती बाप्पा आहे छोटूसा. हा बघ, हा असतो त्यांच्याकडे कायम गणपती बाप्पा. काल जाम जागलो 2 वाजेपर्यंत.
लगेच निघाले. मग उद्या आपला विसर्जनाला नाही जाणार?
आजच विसर्जन ना, 1.5 दिवसाचा.
हा म्हणजे मला वाटलं आता लगेच थोड्या दिवसात.
नाही ना ग, मला आवाज नाही, डॉक्टरांनी आवाज नाही जास्त जायला सांगितलं.
हा नाही नाही, बरोबर बरोबर,
मी तिकडच्या पण विसर्जनाला जाणार नाहीये म्हणून,
कारण बाहेर खूप आवाज आहे, ते तर म्हणजे अवॉइड नाही करू शकत नाही.
गर्दीत जास्त जायलाच नाही सांगितलंय मला. लगेच आरतीचा पण त्रास होतोय.
बरोबर बस हा डॉक्टर.
हां
बस बस, तिच्या तिच्या पण
हां हां, हात जोडा. सगळं काय काय वाहतोयस ह्याला जाम बाबा. छान आहे ना दगडूशेठ हलवाई.
या वेळेला ना त्यांनी थोडस असं मूर्तीचा चेहरा वगैरे ना जरा निमुळता केलाय, छान केलाय यावेळी.
नाजूक वाटतो, नाजूक.
बदलतात असं
तुम्ही काय आणता मग? काय ग?
आमचे पण चेंजेस असतात, पण ह्यांचं पहिल्यापासून दगडूशेठच आहे ना. थांब घेते येते.
दगडूशेठच फक्त कलर चेंज का रे? घे ना थोडस तर घे,
थोडं थोडं घे.
घे बस बस मीरा
वीरा घेईल, वीराचं फेवरेट आहे बाबा ते.
मागे सरकून बस, बाळा पडशील नाही तर.
काकी भेटली दुकानात, मला माहिती होतं.
आता ती आत्ता एवढ्यात आरती वगैरे केली आणि उतरली, कारण तिला आता पप्पांना पण दूध वाटपला जायचंय ना.
तुझं काय बाबा, तू ऑलराऊंडर आहे, सगळं करून ठेवलं असशील जेवणाचं सगळं.
आता जेवण करणार ना, आता तळायला घेईन थोड्या वेळाने, काय तयारी काढून ठेवली.
एक्सपर्ट आहे बाबा आमची बहीण एकदम. <laughs> काकीला टेन्शन नाही आहे काय.
म्हणलं आता ही चालू आहे ना म्हणून ठेवली बंद.
मावशी अगं असू मावशी मावशी तू वीरा राहिली ना. चल बाय काकीला भेटते जाताना.
बाय बाय.
नाही नाही नको नको, तुझ्याच जेवण तर भारी असतं व्हेज, माहिती आहे मला. व्हेजचं आपल्याला माहिती आहे, कॉन्ट्रॅक्ट तुमचं चांगलं असतं ते. चल bye bye.
bye bye bye
हां चल चला महाराजा, झालं बाप्पाचं दर्शन सगळे आणि आता निघालो.
कुठला किल्ला?
विशालगड येतो, इर्शाळगड.
ते माझी काका आहे, माझा भाऊ आहे, तो काय भाई आहे. चप्पल काढायला उभी राहा.
निघालो, झाले आता 20 एक मिनटं होऊन गेले आणि आता आम्ही ना दांडफाटा मार्गे निघालेलो ना, त्याच्यामुळे मोपाड्याच्या इथे पोहोचलो आहे आणि आता त्याच्या पुढे आता ह्या मार्गेच जाणार आहोत. इकडनं पण ना बरं पडतं जायला, कारण परत मग ते खोपोली मार्गे तिकडनं जात बसल्यानंतर जास्त उशीर झाला असता, मग त्याच्यामुळे ह्या मार्गे निघालो आणि मग तसंच पालीला जाणार आहोत, कारण घरी पण गौरी गणपती गौरींची पण सगळी तयारी वगैरे आता करायची आहे. उद्याचा एक दिवस गॅप आहे, थोडंसं वेळ भेटेल आम्हाला सगळी तयारी वगैरे करायला, पण आज जाणं गरजेचं आहे. आणि घरचे सगळे बोलवते विसर्जनाला वगैरे, थांब थोडं जमत असेल तर, पण मला ना विसर्जनाचं जमलंच नसतं, कारण मला जायचं नाही आहे ऑलरेडी आणि त्यात खूप घरी जाताना खूप अजून थकायला झालं असतं मला, कारण गणपतीच्या ह्याच्यात कशी आपली खूप धावपळ होत असते, सगळ्याच गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे मग मी नाही विसर्जनाला थांबले, डिरेक्टली निघाले. आणि मामांकडे पण जाणं गरजेचं होतं, म्हणजे दर्शनासाठी आहेच, पण त्यांची तब्येत पण बरी नव्हती, मग त्यांना बघायला पण जायचं होतं आम्हाला, त्यासाठी आम्ही जास्त करून चाललो आहे. कारण ह्यांना समजलं तसं मग हे लगेच बोलले की vishakha आपण जाऊयात, मामांना भेटूयात, त्यांना पण बरं वाटेल, म्हणून मग त्यातल्या त्यात आम्ही मॅनेज केलं. कारण आज संध्याकाळी किंवा रात्री जरी 8-8:30पर्यंत जरी आम्ही पोहोचलो तरी काही हरकत नाही, कारण उद्यापासून आम्हाला दुसरी तयारी करायला घ्यायची घरातल्या गौरींची वगैरे सगळंच असतं, कारण गौरी येत असतील ना तर घरातलं सुपांसकट सगळी सगळी तयारी करायला लागते. तरी आई जास्त करून पूजेचं बघतात, त्याच्यामुळे आम्हा दोघींना पण एवढं नाही बघायला लागत, पण थोडीफार प्लॅनिंग वगैरे सगळं असतं. तर चला आता पेणचा बाप्पा बघणार आहोत आपण मस्तपैकी मामांच्या इथे, आणि तिथं पण सगळ्यांना भेटेन वगैरे, खूप दिवसांनी खूप महिन्यांनी भेटणार आहेत. त्या अंकिता आणि काय अमय, अंकिता आणि अमय भाऊजींच्या लग्नामध्ये गेलेलो तेवढंच, त्याच्यानंतर परत काही जाणं झालं नाही मामींकडे. 4 महिने झाले असतील, 3 महिने.
नाही नाही, 5.
कसे काय रे विहान कधी 4 महिने झाले असतील, 4 महिन्यांनी चाललोय.
4 महिने, 4 महिने. एप्रिल मध्ये गेले.
लग्नाच्या वेळेस भेटलेलो तेच, त्याच्यानंतर त्यांचं पण पालीला येणं नाही झालंय. पण ठीक आहे, चला त्या निमित्ताने सगळ्यांना भेटून पण होईल आणि मामांच्या तब्येतीची पण चौकशी करता येईल, असं सगळं विचार करून आम्ही निघालोय. चलो ना. आणि हे सगळीकडे जायला वीरा विहान तयारच असतात. चलो, म्हणजे त्यांना प्रवासाचं कधी काही वाटतच नाही, फुल रेडी असतात. म्हणजे असं नाही की इथं जायचं इथं जायचं कंटाळा आले, कंटाळा हा विषय वीरा विहानकडे अजिबात नाही आहे.
किती मिनिटं?
जास्त करून मला कंटाळा थोडाफार तरी येतो प्रवासाचा, पण हे एक्सायटेड असतात. त्याच्यामुळे मग मुलांचा त्रास नसेल ना तर अशा ठिकाणी फिरायला किंवा कुठेही जायला काही वाटत नाही. त्याच्यामुळे तो एक प्लस पॉईंट आहे यांचा की हे कुठेही जायला रेडी असतात.
बंटी काकाचं घर आहे.
अमय काकाचं घर,
बंटी काका.
अमय काका. मामा बरे आहेत ना? तुम्हाला बघायला खास आलो आम्ही.
काय घसा दुखतोय माझा. या.
हा, कशी आहेस?
मस्त. तुम्ही
आमच्याकडे कधी येणं होणार आहे तुमचं?
अरे नको तुला तर
काकी देते काकी. नाही त्याला थंड जास्त प्यायलं ना लगेच त्रास.
घे. पप्पांची परमिशन पाहिजे तुला.
दादाला चॉकलेट दे.
त्यांना विचार अमय काका कुठे, विचार अमय काका कुठे.
फिरायला मला ते सोडून
तिला बोल तू आमच्याकडे पालीला ये, नाही तर आम्ही जेवणार नाही तुमच्या इथे.
येणार एक दिवस पालीला तुम्ही, आहे की नाही?
कधी येणार बोल तिला.
पावसाच्या दिवशी येणार आम्ही. आम्हाला काय येऊन काय उपयोग
व्यवसायला.
2 दिवसांनी.
नाही, आम्हाला लांबूनच राहायला पाहिजे असं.
हो
हा, हे नको तुला.
वीराला प्रसाद.
जा पाय पड ये.
वीरा तुला चॉकलेट नको, प्रसाद घे.
हे नको आहे तुला. हे
हे बघ काय, हे बघ.
चॉकलेट देते बघ काकी.
काय?
घे, तिला किती पाहिजे तेवढे घे.
सर्वात छोटी काकी आहे आता सध्या आपल्या इथे, अजून यायचे मग ती मोठी होईल.
घे, किती पाहिजे तेवढे घे. किती घे पाहिजे तेवढे घे, जा.
अजून बस घे.
बस
नंतर खायचं ना जेवल्यावर.
बस.
सुंदर आहे बाप्पा एकदम.
प्रसाद घे.
मदत वगैरे करू का? आमच्या मावशी पण आलेत. मावशींचा माहेर, मावशी मस्त माहेर सुख घेत आहेत. संपदाला मिस केलं मी मगातपासून.
माहेरचं सुख घ्यायलाच पाहिजे, ते कधी घ्यायचं?
मग संपदाला मिस केलं. तुम्हाला बघितलं ना, संपदाची जास्त आठवण येते मग.
हे काढायला ते हे सांडे ते बाहेर काढायला.
आता असती ना. हो चला, जेवायला घेतो आता आम्ही.
ए हे घे बॅग.
जेवण केलंय आणि सगळं वाढायला घेतो.
थांब जरा धुवून देते.
हां
पप्पांना वेगळं वाढा.
जायचंय उद्या. पळसप्याला आहे टाकले.
नंतर वाढा.
तिथेच टाकले.
ए चल वियान, बस, चल जेवायला चल. हां हां वीरा, कसा आहे बाप्पा? आवडला तुला? तू जेवलीस ना?
आणि त्याच्या हातात मुंगा आहे.
मुंग्या नाही येत बाबू.
अरे हातात इथं मुंगा आहे.
मुंगा? कसला मुंगा?
तिकडं आहे तो, आता जाऊ दे.
हां हां हां, तुझं लक्ष भारी हा.
ते बोलली नाही तुला.
ते अगे ह्याच्यावर येतात ना, फुलांवर येतात ना. तुझं लक्ष भारी हा वीरा.
मम्मी.
बाहेर बसा, आम्ही जेवतो हा आता. बाबू, त्रास नको देऊ कोणाला. गप्पा गोष्टी सुरू आहेत आमच्या आणि थोडंसं मनोरंजन.
ए मला $10 भेटला. मी नाही केलं. मी नाही केलं, तुला $10 भेटला मला. मी नाही खेळणार चल.
मला तुम्हाला पैसे तर नाही मिळणार.
अरे पण तीन पत्ती घ्यायची काय का कुठला खेळायचंय?
तीन पत्ते, तीन पत्ते.
खेळा खेळा, चला.
हे काय पत्ते पैसे?
आणि फोडा पत्ते ते मी वाटते. तुला नाही का?
तुला नाहीये काय मंथन? हा हा लागे तू मांडायची.
दे पैसे, दे पैसे, पैसे द्या.
हा चल मांड.
मी नाही घेतलं.
छोटासा डाव.
ठेव आधी, तू उभी राहा बाजूला, चल.
इथं बाजूला इथं पत्ते वाटायचे इथं.
मला पत्ते वाटत बाजूला उभी राहा.
हा, तुझं म्हणणं आता काय खरा नाही माझा.
अगं ठेवला पैसे खाली.
पत्ते तिथं वाटायचेत ना.
हे इथे ठेवायचे आणि याच्या बाजूने पत्ते वाटायचे. ठेव.
हा, घे चल.
किती जण? एक, दोन,
अगं तू बाजूला हो, मग वाटणार कसे?
अरे हे मध्ये ठेव.
तू पत्ते खेळता येतात बाबू तुला?
अरे विचित्र प्रकारे हे.
तू तिथे उभी राहा.
वीरा काय
हा, आधी सांगते. ए वीरा, ज्याला मिळतील ते घेणार हा?
जो जिंकेल तो पेप्सी देईल त्या पैशांनी.
हा, चालेल.
पेप्सी भेटत असतील ना इथं पेप्सी?
तिथे लांब बस, याला हात नाही लावायचा.
तिथं नाही नाही.
इथे
चल वीरा, बाजूला हो.
तिकडं कोण जायचा?
जिंकेल तो पेप्सी आणेल एवढ्या पैशाची.
पेट्रोल पंपा तिकडे जायला लागल.
वीरा,
आज जाईल ना तो पेप्सी आणेल.
सहा सहा सहा, एक, दोन, तीन, चार, पाच, तुझा आहे.
हा? सांग. सगळे सगळे.
ए वहिनी, वहिनी,
अगं ठेव.
तू
वीरा.
फोडायचे काय? फोडायचे काय?
फोडायचे, फोडायचे. No cheating,
सात आहेत, सात.
नो चिटिंग. एकच
माझा आहे बा.
हा माझा.
डाव खेळतोय मस्तपैकी एन्जॉय.
हा माझा आहे. हा, या.
हा राऊंड येऊ शकतो मला राऊंड.
गेले गेली, तू गेली, तुम्ही पण गेली.
बायको गेली. तू झोप आता, झोप इथं. बाबू तू पण गेला.
जोडी येऊ शकते ना ग?
हा इथं.
माझा आहे बा. चल, गेली मी.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे जोडी येऊ शकते.
दोन चक्के.
हा
हा, जोडी आहे, जोडी आहे.
जोडी आहे.
चल, तू
हा तुझा येतच तुम्हाला.
काय आला? पॅक पॅक पॅक.
तुझा हाय का कुठला आहे? नाही.
गेले ना
मला, अरे मला, अरे हे चिटिंग करतायत.
मी ना बाबा घेतला.
मी जिंकलेली.
घेतला बाबा पैसे.
जा आता पेप्सी घेऊन या जा. अरे रडू नका तिला रे.
मोठे डाव तिला बसवला पाहिजे. एक नंबर डाव.
वीरा जिंकली, वीरा जिंकली, वीरा जिंकली.
काय जिंकली? काय नाही.
ये जा आता पेप्सी आणाल जा,
हे बाबा, काय नाही, काय नाही, काय नाही.
चल परत लाव. ए परत
पेप्सी आणाल जा. आपण असंच टाइमपास म्हणून घेऊ नॉर्मल.
परत परत ठेव.
थांब, माझ्याकडे आहेत.
पैसे बघू जराशी जोश आलाय सगळ्यांना. ठेव.
वीरा तू डान्स करणार ना वीरा?
काढ बाजूला.
गणपती बाप्पाचं सॉन्ग वर.
अरे बाबा 50 आहे.
अरे आता रिअली देणार नाही
आयुष्यपचा.
हे कोणी आणले?
नाही बा, पैसे आले, संपला विषय.
खेळतो आता, मजा मस्ती करतो, जरा बोलतो, एन्जॉय करतोय आम्ही सगळे.
ए नाही ठेवू, नाही नको. चला स्टार्ट. हा कोणाला आला?
ए वीरा, तुझ्याकडे.
मला दादा भरपूर आवडलंय.
हा बघ.
दादा तुझं नाव काय रे?
मंथन.
वीराला खूप आवडलंय ना वीरा? पत्ते खेळता खेळता आमची बडबड बडबड चालू होती.
घे आता मग हात. पत्ता नाही ना कधी लढतो नक्की ना.
एक तुला काय वाटली, कशी आहे वीरा? बडबडी ना, बडबडी ना जाम.
छान आहे.
काय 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 बोलते ना, चांगली आहे.
नाही, चांगली आहे.
लहान मुलं आवडतं म्हणून चांगली आहे.
हा, शिवाय.
बी तुझ्या वडलेच त्यांचे.
त्रास जाम दिला असेल याला.
नाही नाही.
ना.
हा नाही, तुमचा हुकुम नाही माझ्याकडे.
चला महाराज निघायचे आता.
हुकुमला कट्टी.
वियान
म्हणतो ना उत्तर उतरी
हुकुमला कट्टी.
तोच आहे लास्ट चौकट आहे ना त्याच्याकडे.
तुमचा आहे. कोणी मारला?
चहा वगैरे झालं, बसलोय अजून.
आहे त्याचं बादशाह माझी राणी आहे गे.
चौका आम्हाला आणलं आता तिला सगळे ऍड करून घेऊन
आधी पैसे वाटले, पैसे पण उचलत होती ना.
जा घेऊन ये. असं झालं.
नाही मोठे येतो आम्ही आणि यायचे तुम्ही दोघींनी. हा
नक्की.
कोण दोघी? आम्ही आता मुलगी कधी झाली?
दोघी म्हणजे आम्ही चौघांनी, चौघांनी, सॉरी, असं चौघांनी पण यायचंय. हा
यो अमे आला
आम्हाला तर मुलगी कधी झाली म्हणते दोघांनी?
चौघांनी म्हणजे मामा, आमे काका,
अगं, आम्हाला मुलगी पण
दोघांनी दोघांनी दोघी या बोलले तुम्ही, दोघी या.
काकी आणि मामी, चौघांनी ना. त्या दोघी त्यांना खेचून आणतील.
त्या दोघी आले म्हणजे ते आले दोघं.
चला छान वाटलं.
मग.
गौरीनं एक एक त्याला नको घेतो येड.
काय का करतोस तू? किती माटीच दिसतोय.
गौरीला यायचंय. हा गौरी गणपती आहेत, या आता राहायला या तुम्ही पण या.
हा.
राहायला या तुम्ही पण, राहायला या पोरांना घेऊन.
मम्मी, मम्मी, सगळ्यांना घेऊन येशील तिथं कोण थांबल?
हो ना.
तू थांब आता, आम्ही जातो.
अरे
तू थांबतोस का?
चला छान वाटलं एकदम, या
हा हा
हा विहान,
नक्की. हा
हा, येईन येईन ना. आलेलं मागच्या वेळेस पण त्यांनी तुम्हाला आम्हाला घरी नव्हते नेले, मेडिकल मध्ये नेलेले.
सोडतो आम्ही तुला. हा
मेडिकल मध्ये हे
हा,
काय रे?
केलेलं.
बोललेलो मी त्यांना.
नाही, ते फाटलेला नाही, जोकर होता.
नाही नाही, माझ्या नाही पडत. अगं माझ्या नाही, मामाच्या जास्त पडत.
नाही, मी पडले तर चालतं, तुम्ही सासरे, ह्यांनी नाही पडायचं.
भाच्यानी नाही पडायचं.
मामा
नाही नाही, ह्यांनी नाही पडायचं. हा मामा सासरे असलं पडायचं. बाय करा चला. काकीला बाय बोल. Bye bye.
दादा
त्याला हाऊस आले, सगळी पोरं दिसत आहेत ना ती दोघं. वियान राहायचंय का तुला?
जा
काका चला. मावशी झोपलेत?
चल येते ती बोंबल.
मावशी झोपलेत काय? हां हां, त्यांना सांग गेलो म्हणून. करू द्या आराम.
चला येते विहान.
चला. अरे हे दिलेले घेतले.
फ्रीज उघडलं त्यातलं चॉकलेटचं बॉक्स घेऊन आली. मगाशी बघितलं
झोपा आता गाडीत, गाडीत झोपा. ओके, जा, सगळ्यांच्या पाया पड जा जा.
चला, हे आहे पुस्तक घेऊन ठेव. चल.
असं नाही, हात नको जोडू, पाया पड, पाया पड जा.
दोन.
नाही पडू दे, पडू दे, पडू दे. काकी आहेस. आजी, आजीच्या पड, आईच्या पड, मामी आईच्या,
तुम्ही मला दिले.
पडली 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 पडली.
ते सारखी धावते ती.
त्यांच्या पड. मागे आहेत बघ, काकी आहेत बघ.
चला.
काकी, मामी, आत्या सगळं झालं.
चला चला, आम्ही येऊ काय?
यांच्या पड, यांच्या पड बघ. वीरा पाया पड, बाबांच्या, बाबांच्या पाया पड लवकर.
नाही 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 नाही, नको.
ए इथं इथं पड, सगळ्यांच्या पड.
मी तुझ्या गाडीत येऊ ना.
नाही ती ऐकणार नाही, पक्की आगाऊपणा करते कधी.
गाडीत
हे कोणाचं आहे
गाडीत येऊ ना.
मूडवर आहे, मूडवर.
घे तुला, तुला देता.
निघाली पालीला. ए चल दादा, ये गौरींच्या वेळेस.
तुला बोलायला तुला येतं का मराठी पण?
हा छान आहे, छान आहेत सगळे. चला, तुला राहायचंय काय?
मग काय उपयोग तुला नाही पुस्तक.
चल मग.
विहान राहताय, आम्ही परवा आणू त्याला.
कधी? परवा?
परवा परवा त्याला आम्ही परवा गाडीत पाठवू.
गौरींना काय गाडीत?
ए तू थांब, तू नको जाऊ.
ती आवडले त्याला जास्त.
अरे अरे नको नको नको.
अरे बापरे बापरे बापरे. चला चला चला, चलो चलो,
जा.
बाय बाय. चला बाय, या नक्की नक्की या. हा बाय.
ते येणारच आहे, येणारच आहे ते.
हो हो, सगळे या. हो नाही आता जातो. येऊ येऊ, पुढच्या वेळेस येऊ नक्की. टाटा कर, टाटा कर. खिडकी उघड.
ते
समोर.
परवा ये.
त्यांना बाय कर, त्यांना बाय कर.
बाय. जवळजवळ 5 वाजता आम्ही निघालो तिथला आणि आता पालीला पोहोचलो. यांना म्हटलं तू पुढे बस आता जरा, कारण मला ना झोप येईल, गोळ्या वगैरे घेतल्यात ना. आणि कसं लगेच जेवल्या जेवल्या खेळलो वगैरे, परत टाइम स्पेंड केला, बोलत होतो आम्ही, तर त्याच्यामुळे कसं मग झोप नाही झाले. मग म्हटलं मला झोप येईल आणि मग त्यांना ड्रायव्हिंग करताना त्रास होतो मी जर पुढे झोपली तर, त्याच्यामुळे मग मी मागेच बसले वीरासोबत आणि आता थोडा वेळ <laughs> आराम करेन.
हे गणपती बाप्पाचं विसर्जन
विसर्जनाला निघालेत बाप्पा 1.5 दिवसाचे. गणपती बाप्पा मोरया. चौकचे पण निघाले असतील ना वियान, आता थोड्या वेळात निघतील 7ला. ही रडतच चालली ना, काय झालं काय माहिती गाडीत. मला नाही जायचंय, मला नाही जायचंय लावलंय. एवढ्या पिशव्या आहेत ना हातात, बापरे. चला चल चल झोपवते, चल तुला, चल झोप नसेल झाली चला. 5:30 वाजता आलो आम्ही पालीला आणि वीरा कंटिन्यू रडतेच आहे, कारण ना ती खेळत होती छान पेणला मामांच्या इथे आणि यायचं नव्हतं तिला ना, सगळे आवडलेले, खूप लाड करत होते, सगळं चालू होतं ना. पण कसं होतं इथे पण बाप्पा आहे आणि कसं उद्या आम्हाला थोडीफार तयारी करायला लागेल, परवा गौर येतील, सगळं सगळं असतं. तर त्याच्यामुळे मग तिला म्हटलं वीरा चला जायचं आहे आपल्याला. तर थोडी हेच झालेली ती, येताना व्यवस्थित होती, नंतर गाडीमध्ये थोडी चिडचिड करायला लागली आणि <laughs> काय चालायचंच, लहान मुलं आहेत, अटॅच होतात जास्त सगळ्यांशी, तर तसंच काहीसं झालं. आणि आता आम्ही आलो पालीला आणि तुम्ही बघितलंच असेल की आम्ही कुठे कुठे गेलो, काकांकडे गेलो, परत मंडळाचा गणपती बाप्पा बघितला, घरना निघालो आणि त्याच्यानंतर पेणला गेलो मामांच्या इथे. आणि खूप छान वाटत होतं, सगळे भेटले, थोड्या गप्पा गोष्टी झाल्या, मजा मस्ती झाली, खेळलो थोडंफार. तर असा होता आजचा व्लॉग. होप सो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.